आज आपण बघणार आहोत बोंबील फ्राय. आणि ही लहान कोळंबी असते, म्हणजे लाल सालीची. बघा ही एवढी साईजची, म्हणजे अगदी लहान आणि लाल साल असते. ही जरा चवीला असते, मग शक्यतो ही एकदा तुम्ही ट्राय करून बघा. मोठ्या कोळंबीना तेवढी चव नसते. मग ती कोळंबी आणली, त्याचं कवर काढलं, छान क्लीन केले, मीठ लावून ठेवलं आहे. आणि हे बोंबील पण क्लीन करून आणले होते आणि त्याला मीठ लावून ठेवलं आहे. ह्याला अर्धा तास मीठ लावून ठेवायचं, याला पण अर्धा तास मीठ लावून ठेवायचं. आणि त्यानंतर मग जे काय तुम्हाला करायचं आहे ते असं मीठ लावून ठेवलं की माशांना छान मीठ लागतं. आणि बाकी आता बघू, आता आपण ह्या कोळंबीचं रस्सा म्हणजे आमटी करणार आहे, तर त्याचं साहित्य पण बघू आणि ते कसं करायचं ते पण बघूया. ठीक आहे. आता हे बोंबील मी मस्त धुवून घेतलेत, त्यामध्ये थोडंसं मीठ, हळद आणि तुम्ही हिरवी मिरची पूड वापरू शकता किंवा हा मच्छी मसाला आहे माझ्याकडे, तो मी टाकते त्यात, ते लावून घेते. मग अशी मी या बोंबीलला हळद लावली, मीठ लावलं आहे आणि मच्छी मसाला लावला आहे, माशाचा मसाला मिळतो तो लावला आहे आणि त्यात मी हे आगळ टाकलं आहे. आता जर तुमच्याकडे हे आगळ नसेल तर तुम्ही चिंच भिजत घालून किंवा कोकम भिजत घालून ते पाणी टाकू शकता. आणि सेम या मी कोळंबीसाठी पण लावून घेतलं आहे. आता आपण बघूया जी मी कोळंबीची आमटी करणार त्यासाठी काय काय लागणार आहे. हा उभा चिरून घेतलेला कांदा, फोडणीसाठी बारीक कांदा, लसूण, धणे, ही आहे मिरची पूड जी डीमार्टमध्ये मिळते, हळद, कोकम जे मी कोळंबी शिजत आल्यानंतर घालणार आहे, एक हिरवी मिरची जी आपण टाकल्यावरती एक वेगळी चव येते, ते ऑप्शनल आहे, टाकू पण शकता किंवा नाही. त्यानंतर ही आहे, याला म्हणतात बेडगी मिरची आणि जर एक संकेश्वर मिरची असते, जर ते दोन्ही मिळून टाकलं तर टेस्ट तर छान येतेच, पण ती नसेल तर तुम्ही मिरची पूड पण टाकू शकता. आणि ह्या मध्यम आकाराचा किसून घेतलेला नारळ एक वाटी, मध्यम आकाराचा नारळ एक वाटी किसून घेतलेलं खोबरं. आणि आता बघू, आता मी वाटण करून घेते. आता हे वाटण रेडी आहे. आता ह्यामध्ये मी मगाशी मिरची पूड टाकले, ते छोटा चमचा 3 छोटे चमचे टाकलेत. त्यानंतर आता इथं फोडणीला कांदा, आता बघू मी टोप तापत ठेवला आहे, त्यामध्ये एक एवढा चमचाभर तेल, जास्त तेल काही गरज नाही तशी, बस होतं एवढं. आता आपल्याला परत लसूण हे ते असं टाकायची काहीही गरज नाही, कारण ऑलरेडी त्या वाटणामध्ये सगळं आहे. फक्त आपण इथे फोडणीचा कांदा घालतोय, मसाला वगैरे काही घालायची गरज नाही. कांदा छान परतला की लगेच हे आपण जे वाटण करून घेतलं आहे ते टाकूया आणि ते उकळलं की त्यामध्ये कोळंबी सोडायची. कोळंबीला पण मी काही परत लावलेलं नाही, कारण ऑलरेडी मीठ लावून ती धुवून घेतलेली आहे चांगली.
आता यामध्ये मी वाटण टाकून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला. आणि बघा, हे वाटण पण असं एकदम छान म्हणतात ना, चंदन कसं उगवलं तसं एकदम पातळ गंधासारखं झालं पाहिजे, तरच आमटी खूप छान टेस्टी होते. हे ह्यात मी आता सगळं हे वाटण टाकून घेतलं आहे आणि जेवढं मला पाणी पाहिजे जास्तीचं तेवढं मी एकदाच टाकून घेतलं आहे. नंतर उकळल्यावरती ते जाड होतं, त्यानंतर पण तुम्ही टाकू शकता. बघू आता मला पण टाकायची गरज आहे का. आता ह्यामध्ये मी हे कोकम टाकते, म्हणजे जसं उकळेल तसं तो आंबटपणा कोकमचा त्या आमटीमध्ये हे होईल. आता गॅस मोठा करते, पटकन उकळी येऊ दे, म्हणजे मला हे कोळंबी टाकायला बरे आहेत. हे अशी जराशी उकळ आल्यासारखी वाटली तेव्हा मी ते टाकले त्यात कोळंबी. आणि ह्यात आता मी जरासं मीठ टाकते आणि बाकी तुम्ही नंतर टेस्ट करून नंतर टाकू शकता, कारण ऑलरेडी कोळंबीला मीठ लावलेलं असतं तर ते त्यात उतरतं. तर मी जरासंच मीठ टाकून घेते आणि फायनल झालं की मग तुम्हाला दाखवते. आता कोळंबी फ्राय करायला घेतले तर त्यामध्ये रवा, मीठ आणि मिरची पूड टाकले आणि इथे तेल गरम करत ठेवले तव्यावर. आता ही कोळंबीची आमटी होत आली आहे, कोळंबी शिजत आहेत. आता या कोळंबीला रवा लावून घेतले, जे आता रवा, मसाला आणि मीठ ते फ्राय करून घेऊया. ही कोळंबी अशी शिजली की समजायचं आमटी झाले. हे इथे प्रॉन्स फ्राय होतात आणि इथं मी आता हे बोंबील फ्राय करण्यासाठी घेते. आता बोंबील तेलात सोडलं. तुम्ही शॅलो फ्राय पण असं करू शकता किंवा डीप फ्राय पण. शॅलो फ्रायमध्ये बोंबील तव्याला चिकटले जातात म्हणून त्याला डीप फ्राय केलं जातं. चला, आपल्या तिन्ही डिश रेडी आहेत. ही आहे फ्राय केलेली कोळंबी तवा फ्राय, हे आहे डीप फ्राय केलेले बोंबील, छान कुरकुरीत झालेले बघा, आवाज येतोय. आणि ही आहे आपली कोळंबीची आमटी. चला तर जेवायला या.